आज आपण चंपाषष्ठी स्पेशल वांग्याचं भरीत व बाजरीची भाकरी अगदी पारंपरिक पद्धतीने रेसिपी बघणार आहोत. भाकरी अतिशय चवदार लागते आणि खूप मस्त चवीची लागते. बाजरीची भाकरी भन्नाट लागते. आवडीचा नैवेद्य आज आपण बघणार आहोत बाजरीची भाकरी आणि वांग्याचं भरीत. चला तर मग ही बाजरीची भाकरी आणि वांग्याचं भरीत कसं बनवायचं ते पाहूयात. चला तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. सगळ्यात अगोदर आपण वांग्याचं भरीत करायला घेऊयात. तर इथे मी वांग्याचं भरीत करण्यासाठी वांगं घेतलेलं आहे. ही स्पेशल वांग्याचं भरीत करण्यासाठी वांगं मिळतं ते घेतलेलं आहे. तुम्ही या ठिकाणी ग्रीन कलरचे जे वांगे असतात ते देखील घेऊ शकतात. आता इथे काय किडकं वगैरे असेल वांगं, आळी वगैरे असेल ती चेक करून बघायचं आहे, कट मारून घ्यायचं आहे चाकूने आणि ह्याला तेल लावायचं आहे वांग्याला सर्व बाजूंनी. आता हे वांगं आपल्याला भाजून घ्यायचं आहे सर्व बाजूंनी. आता या गॅसवरती ठेवायचं आहे. गॅसची फ्लेम आहे ते मीडियम ते हाय ठेवायची, म्हणजे वांगं छान भाजतं लवकर. आणि वांगं ठेवून द्यायचं आहे स्टँडवरती. मी सोबत मिरच्याही ठेवलेल्या आहेत. मिरच्याची सुद्धा भाजून घेतल्यामुळे चव अप्रतिम अशी लागते. आणि लसूण देखील ठेवलेला आहे, पाहू शकताय तुम्ही. लसणासुद्धा अप्रतिम अशी चव लागते भाजून घेतल्यामुळे आणि मिरची बाधत पण नाही भाजून घेतल्यामुळे. आता असं पलटी मारून मारत आपल्याला हे वांगं पूर्णपणे सर्व बाजूंनी भाजून घ्यायचं आहे. आता इथे आपला लसूण देखील छान असा भाजला गेला आहे. आता लसूण काढून घ्यायचा आणि पलटी मारून आपलं वांगं भाजून घ्यायचं आहे. वांग्याचं भरीत करण्यासाठी वाटण करायला घेऊयात. तर मी ते कोथिंबीर घेतलेले आहेत, कोथिंबीरचे देठं घेतलेले आहेत, पानं नाहीत घेतलेले. देठाचा फ्लेवर खूप छान होतो वांग्याच्या भरतामध्ये. 1 इंचाचा तुकडा मी लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. आपण लसूण भाजून घेतलेला आहे तोच घेतलेला आहे. आणि मिरच्या भाजून घेतलेल्या आहेत, त्याचे मी 3च मिरच्या घेतलेल्या आहेत पहा, आणि खूप छान चव लागते. त्यासाठी आता आपल्याला ह्याला हे मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून पूर्णपणे असं ओबडधोबड असं वाटण करून घ्यायचं आहे. आता इकडे वाटण तयार झाले. मी इथे टमॅटो चिरलेला आहे, 2 बारीक असे टमॅटो चिरलेले आहेत बारीक, आणि कांद्याची पात आणि बारीक असा कांदा. आता हे चंपाषष्ठीला नवीन कांद्याची पात व कांदा नवीन वापरला जातो, जुनं वापरायचं नाही. कांद्याच्या पातीचा जो कांदा असतो खालचा बुडाचा भाग, तोच कांदा वापरायचा आहे आपल्याला. तर इथे बघा आपले इथे वांगं जे आहे भाजत यायला लागलेलं आहे, पूर्णपणे असं उरलेलं आहे साल, पाहू शकताय. ह्याला समजायचं वांगं आपलं भाजले गेले सर्व बाजूनी असं छान असं. आता इथे मी वांगं गॅसवरून काढून घेतलेलं आहे. आता इथे मी चाकूने साल काढते हाताने, कारण खूप गरम आहे, ते चटका बसतोय, पाहू शकता गरम वाफा निघतायत वांग्यामधून. आता मी असंच हळूवारपणे सर्व बाजूनी वांग्याची साल काढून घेतलेली आहे.
आता जी देठाचा जो भाग आहे तो आपल्याला कट करायचा आहे. तो देठाचा जो भाग आहे तो टाकून द्यायचा नाही आहे, ते वांग्यामध्ये आपण वापरणार आहोत वांग्याचं भरीत करण्यासाठी. आणि हे वांग जे आहे आता आपल्याला कट करायचं आहे चाकूने. पहा अशा पद्धतीने आपण बटाट्याच्या फोडी वगैरे कशा करतो अगदी तसं करून घ्यायचं आहे, कट मारून घ्यायचं आहे सर्वात अगोदर. आता इथे मी काटा चमचा घेतलेला आहे मॅश करण्यासाठी वांग्याचं भरीत. आता हे वांग आपल्याला मॅश करून घ्यायचं आहे. आता हे वांग मी 2 ते 3 मिनिट छान असं मॅश करून घेतलेलं आहे वांग्याला. मस्त असं चांगलं मॅश झालेलं आहे आपलं वांग. चला तर मग वांग्याचं भरीत करायला घेऊयात. तर मी इथे स्टीलची जाडबुडाची कढई घेते, त्याच्यामध्ये 2 पळी तेल टाकलेलं आहे, अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा मोहरी आणि हिंग घालून घ्यायचं आहे चिमूटभर. मी ते वाटण करून घेतलेलं अद्रक, हिरवी मिरची, लसूण, कोथिंबीरचं ते आता आपल्याला या फोडणीमध्ये घालून घ्यायचं आहे आणि मिनिटभर आपल्याला छान असं परतून घ्यायचं आहे. मिनिटभर मी इथे छान असं हे वाटण मस्त असं परतून घेतलेलं आहे. आता परतून घेतल्यानंतर आता आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत अर्धा चमचा हळद. हळद ही छान आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे या वाटणामध्ये. आता इथे मी कांदा, पातीचा कांदा चिरून घेतलेला आहे आणि पात ही आहे चिरून घेतलेली आहे ती घालून घ्यायची आहे आणि आपल्याला ही परतून घ्यायची आहे आपल्याला. आणि नवीन पातीचाच कांदा वापरतात चंपाषष्ठीला. आणि इथे मी बारीक असं टमॅटो चिरून घेतलेले आहेत 2 असे बारीक. आता हे आपल्याला घालून घ्यायचे आहेत आणि छान असं परतून घ्यायचं आहे एक 2 ते 3 मिनिट. आता मी परतून घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये घालणार चिमूटभर मीठ, कारण चिमूटभर मीठ घातल्याने आपल्या ज्या भाज्या आहेत टमॅटो वगैरे छान असा गळून होतो. आणि मी ते झाकून ठेवलेलं आहे 3 ते 4 मिनिट, कारण आपला टमॅटो जो आहे मॅश छान होतो आणि भाज्या पण छान अशा मॅश होतात. पहा इथे मी मॅश करून घेते. टमॅटो छान आपला मॅश झालेला आहे, म्हणजे असा मोठा मोठा वगैरे टमॅटो राहणार नाही, त्यासाठी आपल्याला हे टमॅटो आहे जो मॅश करून घ्यायचा आहे चांगल्या. आता या आपण फोडणीमध्ये घालणार आहोत घरी बनवलेलं लाल तिखट 1.5 चमचा घालायचा आहे, कमी जास्त करू शकता लाल तिखट तुम्ही. गरम मसाला 1.5 चमचा, कांदा लसूण मसाला घेतलेला आहे मी 2 चमचे घेतलेला आहे कांदा लसूण मसाला, खूप छान लागतो कांदा लसूण मसाला, अवश्य घाला. आणि हे मसाले आपल्याला छान असे परतून घ्यायचे आहेत.
हे पूर्ण असे मस्त असे मिक्स झाले. मी ते परतून घेतलेलं आहे. पहा, तेलही छान सुटलेलं आहे आपल्या मसाल्यांना या. आता इथे वांगं असं मॅश करून घेतलेलं सर्वात अगोदर आपण ते घालून घ्यायचं आहे आपल्याला या कढईमध्ये. आणि हा जो मसाला आहे तो वांग्यामध्ये छान असा आपल्याला परतून घ्यायचा आहे. आता इथे चवीनुसार मीठ घालायचं आहे लगेच. आणि मीठ आहे ते बेतानेच घालायचं, अगोदर आपण घातलेलं होतं. आणि 3 चमचे शेंगदाण्याचं कूट घालायचं आहे. आणि हे इथे आपलं मिक्स शेंगदाण्याचं कूट, मीठ वगैरे सगळं एकत्रित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे आपल्याला 2 ते 3 मिनिट छान असं वाफवून घ्यायचं आहे वांग्याचं भरीत. आता 2 ते 3 मिनिट झालेले आहेत. छान असं वांग्याचं भरीत आपलं इथे मस्त असं मसाल्याचं झणझणीत असं वांग्याचं भरीत बनवून तयार होतं आहे. आता इथे कोथिंबीर टाकायची आहे मस्त अशी बारीक चिरलेली. इथे या पद्धतीने या चंपाषष्ठीला हे वांग्याचं भरीत नक्की करून बघा, तुम्हाला फार आवडेल हे. आणि बघा, अगदी चमचमीत आणि मस्त झणझणीत झालेलं आहे वांग्याचं भरीत, ते बनवून तयार आहे वांग्याचं भरीत. आता इथे आपण बाजरीची भाकरी करायला घेऊयात. तर कणिक मळायचं मी मोठं ताट घेतलेलं आहे. मी एका भाकरीचं पीठ घेतलेलं आहे. आता चिमूटभर मीठ घालायचं आहे आणि पाणी टाकत आपल्याला हे बाजरीचं पीठ छान असं मळून घ्यायचं आहे. मी आणखीन ॲड केलेलं आहे थोडंसं पीठ. मी 2 भाकरीसाठी हे पीठ मळते आणि पाणी पाणी टाकत आपल्याला छान असं कुस्करून घ्यायचं आहे. पहा, अशा पद्धतीने जेवढं तुम्ही आपल्याला भाकरी करायची तोच पोर्शन आपल्याला काढून घ्यायचा आहे. अर्धा भाग आहे तो बाजूला ठेवायचा आहे ताटाला लावून. आणि छान असं आपल्याला पहा असं मी ते छान असं करून घेतलं. इथे पहा, छान असं आपल्याला सॉफ्ट झालेलं आहे. हे पहा, हे पीठ कसं आहे आणि हे पीठ कसं आहे मळून घेतलेलं आणि हे पीठ इथे आपलं छान असं भाकरीचं पीठ असं मळून मळून घ्यायचं आहे. म्हणजे छान अशी सॉफ्ट म्हणजे मस्त अशी भाकरी तयार होते. आता ही भाकरी आपल्याला छान अशी थापून घ्यायची आहे. पहा अशा पद्धतीने. आता ही बाजरीची भाकरी छान अशी आपल्याला थापून घ्यायची आहे. एकसारखी अशी, कुठं जाड अशी पातळ करायची नाही, एकसारखी मस्त अशी थापून घ्यायची आहे. कुणी एका हाताने थापतं, कुणी 2 हाताने थापतं, पण मी एका हाताने थापते. ही पहा, आपली भाकरी मस्त अशी बाजरीची तयार झालेली आहे. आता इकडे मी तवा गरम करत ठेवलेला होता आणि भाकरी आपल्याला छान पशे अलगद आपल्याला सोडून घ्यायची आहे तव्यावरती आणि पाणी लावायचं आहे भाकरीला.
आता इथे मी पाणी सर्व लावून घेतलेलं आहे. आता हे पाणी लावलेलं की लगेच आपल्याला भाकरी पलटायची नाही आहे. अर्धा मिनिटांनी आपल्याला ही भाकरी पलटायची आहे, म्हणजे पाणी सुकलं पाहिजे आपल्या भाकरीवरचं, मगच पलटायची आहे. आता इथे पहा पाणी सुकलेलं आहे एक अर्ध्या मिनिटांनी. आता ही भाकरीला पलटी मारायची आहे उलताण्याने. आता इथे आपल्याला ही भाकरी खालच्या बाजूने छान अशी भाजून घ्यायची आहे, खरपूस अशी. आता इथे मी 3 ते 4 मिनिट छान अशी आपली भाकरी मस्त अशी भाजून घेतलेली आहे. पहा, गॅसची फ्लेम मीडियम ते हायच ठेवायची आहे, म्हणजे भाकरी छान भाजते. आता पलटी मारून घेतल्यात, पाहू शकता तुम्ही आपली भाकरी छान अशी टम्म फुगायला लागलेली आहे. हा हा, काय मस्त दिसते भाकरी, बघू शकताय तुम्ही. कुठे चिरा वगैरे अजिबात अशा पडलेल्या नाहीत. त्यामुळे पीठ मळताना हे छान असं मळून घ्यायचं आहे बाजरीचं, त्यावरच अवलंबून असतं, कारण पीठ मळताना छान असं कुस्करून कुस्करून मळायचं आहे. त्यामुळे भाकरी पहा अगदी मस्त अशी गुबगुबीत तयार झालेली आहे, टम्म फुगलेली आहे.
तर इथे मी सर्व बाजूनी मस्त अशी भाकरी भाजून घेतलेली आहे.
आता आपण चंपाषष्ठी स्पेशल थाळी सर्व करूया. तर इथे मी 2 भाकरी घेतलेल्या आहेत, वरती कांद्याची पात, बाजूला आहेत तोंडी लावण्यासाठी कांद्याची पात. असं हे चंपाषष्ठीच्या दिवशी नैवेद्य दाखवला जातो खंडोबाला. इथे पहा मी तुम्हाला भाकरी दाखवते किती अजिबात कुठे चिरलेली वगैरे अजिबात नाही. आतून पहा अगदी असा छान असा पापुंदा अलगदपणे निघलेला आहे. ही पहा इथे आपली बाजरीची भाकरी किती मस्त अशी तयार झालेली आहे. आणि हो, ही थंडीच्या दिवसात आवर्जून खाल्ली जाते बाजरीची भाकरी, कारण ही थंडीमध्ये गरम असते ही बाजरीची भाकरी. इथे बघा आपली किती मौसूद अशी तयार झाली, अजिबात कडक वगैरे झाली नाही बाजरीची भाकरी. तर इथे आपली चंपाषष्ठी स्पेशल आजची तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर VaishnaviRecipe चॅनलवरती जर कोणी नवीन असाल तर VaishnaviRecipe चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन आहे त्यालाही क्लिक करा. वेळात वेळ काढून माझी रेसिपी पाहिल्याबद्दल तुमचं मनापासून धन्यवाद. चला तर.